नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण करतोय आंबट गोड तिखट एकदम मस्त टेस्टी आणि ती म्हणजे कवठाची चटणी. आता हा सीझन कवठ मिळण्याचाच आहे आणि सीझनप्रमाणे प्रत्येक फळ हे नेहमी खाल्लं जावं, आरोग्याच्या दृष्टीने पण ते चांगलं असतं आणि म्हणून मी आज ही कवठाची चटणी तुम्हाला दाखवते. हे दोन कवठ मी इथे घेतलेले आहेत आणि आता ते आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. आणि कवठ नेहमी विकत घेताना आता आपल्या आपल्याला गावाला एखादे झाड वगैरे असतं वाड्यात, आपल्या आपल्याला घरच्या घरी किंवा गावात कोणाकडे असलं तरी मिळू शकतं, पण हे आपण आता विकतच घेतो इथे बाजारात शहराच्या सारख्या ठिकाणी, तर ते घेताना जरा जड असं बघून घ्यावं, म्हणजे त्याच्यात गर पण चांगला असतो आणि हलकं जर घेतलं तर एका वेळे कोळं आणि खराब निघण्याची पण शक्यता असते. आता हे कवठ आपण फोडून घेऊया. हे छोट्याशा अशा बत्त्यानी मी फोडून घेणार आहे. हे बघा, हे असं फुटलं. आता जसं आपण नारळ फोडतो ना तसंच फोडायचं. हे बघा, असा गर असतो ह्याच्यात. आता हे दुसरं कवठ पण मी फोडून घेते. हे बघा, आता या कवठाचा गर आपण काढून घेऊया. हे बघा, हे मी असा गर काढून घेतलाय आणि ह्याच्यात बिया पण असतात आणि हे असे तंतुमय असतं, हे असं, हे बघा असं. आणि हे जरी नाही काढलं तरी चालतं, पण तुम्हाला जरी काढायचं असलं तरी काढू शकता. हे बघा, हे असं असतं, असं काढलं तरी सुद्धा चालतं. हे बघा, आपण हे हा गर आहे हा आपण मिक्सरलाच लावणार आहोत, त्यामुळे ते धागे जरी नाही काढले तरी काही हरकत नाही. दोन वाट्या कवठाचा गर आहे आणि त्याला मी हा दोन वाट्या गूळ घेतलेला आहे आणि हे जिरं घेतलं आहे छोटा एक चमचा भरून, कारण जिऱ्याचा स्वाद त्याला खूप छान येतो. आणि हे चटणी म्हटल्यावर तिखट हवंच, म्हणजे दोन चमचे मी तिखट घेतलं आहे. आणि हे चवीनुसार मीठ, आपल्या आपल्या चवीनुसार आपण मीठ घालावं. हे सगळे जिन्नस आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचेत आपल्याला. आंबट गोड तिखट ही एकदम मस्त चटणी होते. आता आपण यातच हा गूळ घालूया.
त्यानंतर हे तिखट घालूया. तिखटसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे जिरं घालते मी आणि मग चवीनुसार हे मीठ. आता हे आपल्याला भरडून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे बघा, मिक्सरमधून काढल्यावर हे असं झालंय, असा गर छान असा मिक्स झालाय आता सगळं. ही चटणी आपल्याला एकदम बारीक स्मूथ पण वाटून घ्यायची नाहीये, ही इतपत अशी वाटायची, म्हणजे मग ती चांगली, म्हणजे खाताना सुद्धा ती बी वगैरे मध्ये लागते, तर त्यामुळे ती चांगली लागते. हा बघा, लाल तिखटामुळे रंग पण किती सुरेख आलाय. कवठाला एक प्रकारचा सुगंध असतो स्वतःचा छान, आणि त्याच्यामुळे ही चटणी सुद्धा खूप छान लागते. तुम्ही जर ही अशीच चटणी ठेवली तर ही जास्त दिवस टिकत नाही, पण आपण जर गॅसवरती पॅनमध्ये गरम करून अशी ठेवली, म्हणजे कारण त्याच्यात आपण गूळ घातलेला आहे आणि तो गूळ वितळला की एक प्रकारचा पाकासारखं त्याचं ते होणार. त्यामुळे गुळा कुठलाही आपण गोड पदार्थ करतो गुळाचा, गूळ आंबा वगैरे सुद्धा करतात, तर तो त्या गरम करण्यामुळेच टिकत असतो. तर ही पण तुम्ही जर थोडी गरम करून ठेवली चटणी तर फ्रीजमध्ये आठ पंधरा दिवस सहजपणे टिकू शकते. आता ती गरम कशी करायची हे पण मी तुम्हाला आता दाखवते. आता हे गॅसवर मी भांडं तापत ठेवलंय आणि त्याच्यात आपण ही वाटलेली चटणी घालूया आणि परतून घ्यायची आपल्याला ती. आता ही गरम झाल्यामुळे हा गूळ आहे तो आता वितळेल आणि ही एकजीव होईल. आणि आपल्याला टिकण्याच्या दृष्टीने पण हा गूळ जो आपण आत्ता गरम करून घेतोय तर टिकण्याच्या दृष्टीने पण त्याचा आपल्याला फायदा आहे. आपल्याला ही खूप पण जास्त गरम करायची नाहीये, थोडासा गूळ हा वितळला की मग थोडीशी गरम चांगली झाली की झालं. ही दिसायलाच बघा किती सुंदर दिसते, तिखटामुळे त्याला इतका सुंदर लाल रंग आला आहे. हे बघा, हे असं खतखतायला लागलंय आता, म्हणजे हे आता हे आपली चटणी तयार झाली. हे बघा, इतपत अशी गरम केली की टिकण्याच्या दृष्टीने बरी पडते ती. असे बुडबुडे यायला लागले त्याला की आता गॅस आपण बंद करायचा.
ही बघा, ही कवठाची चटणी आंबट गोड तिखट चटपटीत आणि एकदम मस्त लागते. हां, तुम्ही जर कधी केली नसली तर नक्की करून बघा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.